Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचं थंबनेल बघून तुम्हाला तर कळलंच असेल आजचा आपला हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर चला सुरुवात करूया. आज मला आहे ना हॉल जो आहे तर तो छान मस्त आवरायचा आहे. सगळं झटकून वगैरे मस्त आवरूयात म्हटलं. आजच्या क्लिनिंगची सुरुवात मात्र आरुषपासूनच झाली. क्लिनिंगचा जो काही श्री गणेश आहे ना तो आरुषनेच केलेला. त्याला म्हटलं तुझे जे काही दोन खेळणीचे ड्रॉवर आहे ना ते मला व्यवस्थित क्लीन करून दे. त्यातल्या ज्या काही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील तर त्या फेकून दे. त्याने मला दोन्ही ड्रॉवर खूप छान आवरून दिले. ड्रॉवरमधली सगळी खेळणी त्याने बाहेर काढली, व्यवस्थित ड्रॉवर पुसून घेतला. त्यानंतर ज्या खेळणी त्याला हव्या आहेत, ज्या तुटलेल्या वगैरे नाही, त्या पुन्हा ड्रॉवरमध्ये भरून ठेवल्या आणि ज्या तुटलेल्या फुटलेल्या खेळणी होत्या त्या साईडला काढल्या. तर त्याच्या वयाच्या मानाने त्याने मला खूप सुंदर असं आवरून दिलं होतं. आणि खरं सांगू, ह्या सवयी ना आई-वडिलांपासून लागत असतात. घरात आपण कसं वागतो तसेच आपले मुलं वागतात. तर मी नेहमी अशी क्लिनिंग करत असते. त्यानंतर मला इकडची वस्तू तिकडे झालेली आवडत नाही. तर त्याला सुद्धा कळत नकळत त्या सवयी लागलेल्या आहेत. जर म्हणजे खूप पसारा झाला किंवा कोणी अचानक येणार असलं ना तर मी त्याला सांगते, आरुष पटकन थोडंसं आवरून घे. तरी तो इतका छान सगळ्या वस्तू जिथल्या तिथे पटपट ठेवून देतो, सोफा झटकणार वगैरे. तर ह्या ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहे ना तर याची सवय त्याला मात्र खरंच खूप छान लागलेली आहे. श्लोकलाही मी सांगत असते, तर श्लोक अजून लहान आहे, त्याच्या मानाने तो सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टी ह्या आवरून ठेवत असतो. मला तरी असं वाटतं की घर नीटनेटकं ठेवणं, निदान आपले कपडे जे आहेत त्यांच्या व्यवस्थित घड्या करणं, आपलं कबड व्यवस्थित आवरून ठेवणं, तर ह्या ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ना ह्या मुलांना सुद्धा आल्या पाहिजे. फक्त मुलींनीच ही कामं करायची असं नाही. आज मला हॉल आवरायचे ना दोनच कारण होती. पहिलं म्हणजे जो काही फॅन होता ना तो इतका काळा झाला होता. सध्या पाऊस जरी पडत असला, आता दोन चार दिवसापासून मात्र अजिबात पडत नाहीये बरं का, पण मध्येच गारवा येतो, मध्येच खूप सारं गरम होतं, त्यामुळे फॅन दिवस रात्र हा चालूच असतो. दुसरी गोष्ट म्हणजे जी काही खेळणी होती ना तर ती पण इकडच्या ड्रॉवरमधनं त्या ड्रॉवरमध्ये, त्याचबरोबर तुटलेल्या फुटलेल्या खेळणी मला दिसत होत्या. तर ह्या दोन गोष्टींमुळे ना मला असं वाटलं की हॉलमध्ये ना जरा जास्तच पसारा झालेला दिसतोय, सगळं इकडे तिकडे अस्तव्यस्त वाटतंय. तर त्यामुळे ना म्हटलं चला आज आपण मस्त हॉल आवरून घेऊयात. आणि कामही सकाळची माझी जी होती ना ती लवकर आवरली होती, म्हणून मी आज हा हॉल जो आहे तो आवरायला काढला. हॉलमधील जे काही ड्रॉवर्स आहेत ना ते सगळे पहिल्यांदा मी आवरून घेतले. टीव्ही युनिट खालचे, त्यानंतर जे काही सोफा आहे त्याच्या खालचे जे काही ड्रॉवर्स आहे ना त्यातलं सगळं सामान बाहेर काढलं, व्यवस्थित झटकून पुसून सगळ्या वस्तू ठेवून दिल्या.
त्यानंतर मी फॅन व्यवस्थित पुसून घेतला आणि फॅन जेव्हा पुसायचा असतो ना, तर वरती हात करून ते व्यवस्थित पुसावं लागतं. इतकी हातांना कळ लागून जाते ना की बस रे बस. तर फॅन पण व्यवस्थित क्लीन करून घेतला. त्यानंतर जे काही माझं टीव्ही युनिट आहे ना, ते पण व्यवस्थित क्लीन करून घेतलं आणि हे जे काही मायक्रोफायबर डस्टर आहे ना, त्यामुळे माझी क्लीनिंग खरंच सोपी झालेली आहे. पटकन झटपट माझं आवरून जातं. आणि कसं असतं ना, जेव्हा आपण झाडूने हे झटकून घेतो, त्यानंतर पुन्हा एकदा कपड्याने आपल्याला व्यवस्थित ते पुसून घ्यावं लागतं, जेणेकरून त्यावरची सगळी डस्ट जी आहे ना, ती निघून जावी. ते काम मात्र आता माझं कमी झालेलं आहे. अ, ह्या डस्टरनीच मी व्यवस्थित ते झटकून पुसून घेत असते. तर जे काही टीव्ही युनिट आहे ना, व्यवस्थित झटकून पुसून घेतलं. त्यानंतर टीव्हीच्या मागची जी काही धूळ होती ना, ती पण व्यवस्थित पुसता आली आणि हा जो काही मेन डोअर आहे ना, तो पण मी व्यवस्थित पुसून घेतला. जी काही वरची किनार असते ना, तिथे खूप सारी धूळही बसलेली असते, तर ती पण अलगद अशा हलक्या हाताने मी ती काढून घेतली. तर खरंच खूप युजफुल हे प्रोडक्ट आहे. अ, मी ना ते Meeshoवरनं घेतलेलं आहे आणि प्राईससुद्धा त्याची भरपूर रिझनेबल आहे. त्याची लिंक आहे तर ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. तुम्हाला हवं असेल तर नक्की तुम्ही घेऊ शकता किंवा बघू शकता. नक्की चेकआउट करा. हॉलमधील सगळी झटक-झुटक झालेली आहे. छान जाळीसुद्धा काढली. टीव्ही युनिट असू दे, ट्यूबलाईट जी आहे ती, त्यानंतर वॉच जे आहे ना, तर ते सुद्धा मी व्यवस्थित झटकून पुसून घेतलेलं आहे. आता म्हटलं चला हे जे काही पिलो कव्हर आहेत ना, ते सुद्धा छान वॉश करून घेऊयात. तर ते पण मी काढून घेते आणि यामध्ये मला दोन्ही मुलं खरंच मदत करत होते. कारण मुलं जर घरामध्ये असली ना, तर ते जेव्हा आपण आवरतो तर मध्ये-मध्ये करतच असतात. त्यांना असं वाटतं आपण पण मदत करूयात. पण खरं सांगू, एकट्याने काम केलं की झटपट माणूस मोकळं होतं. पण मुलं असे मध्ये-मध्ये करतात ना, तेव्हा थोडासा वेळ जास्त लागतो असं मला तरी वाटतं. पण हो, मला मदत नक्कीच करत होते. अ, सोफ्यांचे कव्हर आणि पिलो कव्हर हे दोन्ही मला आता धुवूनच घ्यायचे आहे. पिलो कव्हर हे मी Meeshoवरनंच घेतलेलं आहे. तर अ, त्याची सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. हा जो काही सोफा आहे ना, तो आम्ही बनवून घेतलेला होता. आता हे जे काही कुशन आहेत ना, ते सुद्धा मला व्यवस्थित झटकून घ्यायचे आहेत. तर त्यांना पण सगळ्यांना बाजूला काढते आणि जे खालचे आहे ना, तर ते खूप जड आहे. ते काढायला, उचलून इकडे-तिकडे ठेवायला ना खरंच जड आहे. त्यामुळे मी ते तिथल्या तिथेच ठेवते. आणि ही जी काही किनार आहे ना, इथे सुद्धा खूप धूळ साचलेली असते आणि ते बॅक साईडला येतं. त्यामुळे असं दररोज क्लिनिंगमध्ये ते ना कधी-कधी लक्षातच राहत नाही. त्यामुळे त्यावर खूप सारी ही धूळ साचलेली होती आणि थोड्याशा भिंती ज्या होत्या ना, ते पण थोडंसं ब्लॅकिश ब्लॅकिश वाटत होतं, म्हणून तिथे पण थोडं-थोडं स्प्रे केला आणि थोडी भिंतसुद्धा पुसली आणि ज्या काही किनारी होत्या ना, त्या पण व्यवस्थित क्लीन करून घेतल्या. आणि हा जो काही व्हाईट हा आहे ना कर्व, तर हा मला खरंच खूप आवडतो सोफ्याचा. तर तो पण थोडासा ब्लॅकिश झालेला होता, मग त्याला पण पुसून घेतलं. जे काही चार्जर आहे ना, तर ती इतकं ब्लॅक वायर झाली होती त्याची की बस रे बस. आणि म्हटलं चला आता दिसलीच आहे, आपण क्लिनिंग करतोच आहे, तर याला पण पुसून घेऊयात. तर त्याला पण मी असं मस्त जी काही सॉफ्ट घसणी होती ना, तर ती आरुषला आणायला लावली आणि त्याने म्हटलं व्यवस्थित असं वरचेवर हलक्या हाताने ना असं क्लीन करून घेऊयात. आणि खरंच जेव्हा ती क्लीन झाली ना, त्यानंतर ती इतकी नवीन असल्यासारखी वायर दिसत होती. खरंच खूप सुंदर क्लीन झालेली. आणि गोलू सुद्धा आहे ना, इथे मध्ये मध्ये त्याचं चालू होतं. त्याला असं वाटत होतं मला सुद्धा काही कामं सांगावी नाही, पण मी त्याला सांगतच नव्हते, कारण तो काम वाढवा करतो. आरुष कसा समजदार आहे, तो पटपट काम व्यवस्थित आणि प्रॉपर करतो. पण श्लोकचं आहे ना काम वाढवा करायचं काम असतं.
तर इथे बघा किती छान वायर ही आहे ना शाईन करते, जशी नवीनच आहे. हा जो काही टॅब आहे ना तर तो मी त्याला मागे बेडरूममध्ये चार्जिंग करायला सांगितला, कारण इथे आवरावर आणि खूप सारा पसारा झालेला होता. उगाच चुकून पडला वगैरे, फुटणं वगैरे नको, त्यामुळे त्याला मागे चार्जिंग करण्यासाठी दिलेला. त्यानंतर मी हे जे काही आहे तर हे सगळं व्यवस्थित पुसून घेतलं. त्यानंतर व्हॅक्यूम क्लीनर जे आहे ते बाहेर काढलं. म्हटलं चला व्यवस्थित क्लीन करून घेऊयात. आवरायला जर काढलं ना तर एक व्यवस्थित आणि एकदम प्रॉपर काना कोपरा सगळा क्लीन झालाच पाहिजे, तरच आवरायला काढायचं, नाही तर नाही काढलं तरी चालतं. आपलं नॉर्मल जसं आपण आवरतो रेग्युलर तर तसं आवरून घेतलं तरीही ठीक आहे. पण एकदा जर थकायचंच आहे ना तर पूर्णच थकायचं आणि व्यवस्थितच क्लीन करायचं. घर म्हणजे नुसत्या भिंती नसतात, तर त्या घरामध्ये आपण मनसोक्त राहतो, छान आपल्याला हवं त्या गोष्टी आपण करत असतो. त्यामुळे आपलं घर आपण नेहमी स्वच्छ नीटनेटकं ठेवलं पाहिजे. आपल्या घरातील हॉल म्हणजे आपल्या घरी येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करणारी जागा, जी नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकी असली पाहिजे. तर तसं म्हणायला गेलं ना, आमच्या दिवसाची सुरुवात जी आहे ना तर ती हॉलपासून होते आणि शेवटही हॉलमध्येच होतो. कारण आम्ही तिथे बसून छान असं टी व्ही बघतो, सिरियल, मूव्ही, कार्टून असू द्या, मुलंसुद्धा तिथे बसून छान कार्टून बघतात. बरोबर टी व्हीवर एखादी सिरियल किंवा मूव्ही लावून द्यायचा आणि निवांत बसून जेवण करायचं. तर सकाळ संध्याकाळ आम्ही हॉलमध्येच बसून जेवण करत असतो. म्हणजे दिवसभर आमचा पूर्ण जो वेळ आहे ना तो आम्ही हॉलमध्येच घालवतो. सोफे जे आहे ना ते व्यवस्थित व्हॅक्यूम क्लीनरने क्लीन करून घेतले. जे काही कुशन आहे ना ते पण व्यवस्थित क्लीन करून घेतलं आणि खूप सोपं वाटतं बरं का काम करायला. मायक्रोफायबर डस्टर आणि हे जे काही माझं व्हॅक्यूम क्लीनर आहे ना, ह्या दोघी गोष्टी मला भरपूर मदत करतात क्लिनिंगसाठी. मुलं तर करतातच, जसं तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, पण त्याचबरोबर ह्या दोन ज्या गोष्टी आहेत ना त्यामुळे सुद्धा माझं काम खूप सारं सोपं होतं. सोफ्यावर बसून मुलं काही खाऊ वगैरे खातात, तर थोडाफार खाऊ म्हणजे शेव थोडीफार आहे ना ह्या कुशनच्या खाली होती आणि त्याला थोड्या मुंग्या सुद्धा लागलेल्या होत्या. तर भरपूर सारी डस्ट ह्या सोफ्यावर साचलेली होती, म्हणजे कुशनच्या खाली होती, ती पण व्यवस्थित मी क्लीन करून घेतली. आणि घरामध्ये आपण दररोज क्लिनिंग करतो तरी सुद्धा जेव्हा आपण डीप क्लिनिंग करायला जातो ना तेव्हा भरपूर सारी ही कचरा किंवा धूळ ही भेटतच असते. पण व्हॅक्यूम क्लीनरमुळे ना ती धूळ इकडे तिकडे न उडता व्यवस्थित व्हॅक्यूम क्लीनरमध्ये गेली. त्यामुळे मग माझं क्लिनिंग जे आहे ना ते झटपट झालेलं.
जे काही बॅकचे कुशन होते ना, ते पण व्यवस्थित झटकून आणि सगळे सोफा व्यवस्थित लावून घेतला. आणि हे जे काही सोफा कव्हर आहे ना, ते सुद्धा मी आता वॉशिंग मशीनमध्ये धुवायला टाकणार आहे. आणि पिलो कव्हर जे आहे ना, ते हातानेच धुवून घेणार आहे. आणि अ, हे जे काही मी ड्रॉवर बनवलेले आहे किंवा हा सोफा जेव्हा मी बनवून घेतला होता ना, तर अ, तिथे असे ड्रॉवर बनवून घेतलेले आणि त्याच्याखाली ना तो पूर्ण ड्रॉवर हा बाहेर निघाला जातो आणि व्यवस्थित खालून क्लीन करता येतो. तर सगळे ड्रॉवर बाहेर काढून घेतले, त्याखालची सगळी जी काही धूळ होती तर ती व्यवस्थित व्हॅक्यूम क्लीनरनेच क्लीन केली. कारण आता घर इतकं छान मी आवरलेलं आहे, मस्त सगळी डस्ट काढलेली आहे आणि पुन्हा हे जर हाताने इकडे-तिकडे करत बसलं ना, तर मग सगळी डस्ट इकडे-तिकडे उडते. तर अ, व्हॅक्यूम क्लीनरच्याच मदतीने व्यवस्थित क्लीन करून घेतलं आणि जो काही थोडाफार कचरा होता ना, तर मग मात्र झाडूने झाडून घेतलं सगळं. तर हॉल व्यवस्थित क्लीन करून घेतला. बाकीचे जे काही माझं होतं ना घरातलं क्लीनिंग वगैरे, तर ते सगळं माझं आवरलेलं होतं. सकाळचा स्वयंपाक, भांडी, त्यानंतर अ, धुणं वगैरे मी सगळं व्यवस्थित वा टाकलेलं. आणि अ, मग त्यानंतर सगळं जेवणसुद्धा झालेलं होतं. जेवण झाल्यानंतर मग हे जे काही पसारा आहे, हॉलची जी काही क्लिनिंग होती ना, ती आवरायला काढलेली. त्यामुळे बाकीची सगळी कामं आवरलेलीच आहे. फक्त मला हॉल जो आहे ना, तो व्यवस्थित डीप क्लीन करून घ्यायचा होता. कारण थोडाफार इकडे-तिकडे कचरा किंवा पसारा वाटत होता. म्हटलं चला वेळ पण आहे, तर तेवढंच आपलं एक काम पण होतं. आणि जेव्हा घरामध्ये असं डीप क्लिनिंग वगैरे किंवा मस्त आपण घर आवरतो ना, तर अ, त्या दिवशी घरामध्ये खूप फ्रेश वाटत असतं, एकदम भारी वाटतं. सगळ्या ज्या काही रूम्स आहे, किचन, बेडरूम, हॉल व्यवस्थित झाडून घेतलं, छान पुसून घेतला. जे काही कुशन कव्हर होते, पिलो कव्हर होते, व्यवस्थित धुवून ते पण सुकत टाकून दिलं. आणि सध्या चार पाच दिवसापासून मस्त पाऊस गेलेला आहे, छान ऊन पडतं, त्यामुळे कपडे पण पटकन झटकन सुकून जातात. तर आता हे संध्याकाळपर्यंत मस्त सुकून जातील. तर चला, असा होता माझा आजचा हा छोटूसा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.